श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज माझ्याकडे तुझ्यासाठी आनंदाची बातमी आहे. आज देवाचे शब्द तुझ्या आयुष्यात चमत्कार करणार आहेत. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर हे संदेश तुझ्यासाठीच आहे हे लक्षात घे आणि ते तुझ्या आयुष्यात तुला त्या वळणावर नेणार आहे, तुझ्यातली नकारात्मकता दूर करणार आहे, यावर विश्वास ठेव. हे संदेश असेच सोडून देऊ नकोस, अर्धवट ऐकू नकोस. तू जर पुढील काही मिनिटे हा संदेश संपूर्ण मनाने श्रद्धेने ऐकलास तर तुझ्यावर माझी कृपा निरंतर राहील. या संदेशाची पुढील काही मिनिटे बाळा तुझ्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तू ज्या काही चांगल्या बातमीसाठी देवाची प्रार्थना करत आहेस ती प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. आज रात्री तुम्हाला खूप चांगली बातमी मिळेल. खुल्या मनाने ते स्वीकारा. देवाला इकडे तिकडे शोधत बसू नका. देव तुम्हाला देवळात भेटणार नाही, देव्हाऱ्यात भेटणार नाही. छोट्याशा गोष्टीच सांगते, कारण देव तुम्हाला त्या ठिकाणी भेटतो जिथे तुम्ही संपूर्ण विश्वास ठेवता. मग तुमचा देव्हाऱ्यासमोर जरी तुम्ही बसलात तरी तुम्ही तुमच्या देवाला प्राप्त करू शकता. अगदी एखादे चिन्ह किंवा एखादे संकेत तुम्ही प्राप्त करता. ज्या क्षणाला तुमच्या देवावरचे फूल पडते तेव्हा समजून जा की मी तुमच्यावर प्रसन्न आहे. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. काही संकेतही मी तुम्हाला देत असतो. त्या संकेतामधून मी तुम्हाला सुचवत असतो की मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, मला खूप काही मोठ्या मोठ्या ठिकाणी, दूर दूर ठिकाणी शोधण्याची आवश्यकता नाही. तू जर मनातून ज्या ठिकाणी बसून सुद्धा मला हाका मारल्यास तरीही मी काही ना काही संकेत तुझ्यापर्यंत देईन की मी तुझ्या जवळ, तुझ्या आसपास आहे. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुला जर अक्कलकोटला यायची इच्छा आहे तर तुझी यो ती इच्छा देखील मी पूर्ण करील, पण योग्य वेळ येऊ दे. त्या क्षणाला तू अक्कलकोटलाही येशील. बाळा, तुला माझे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करण्यात जर अत्यंत आनंदाची प्राप्ती होते तर जेव्हा तुला वेळ मिळेल, अगदी तुझे कार्य करत असताना सुद्धा तू नामस्मरण करतोस ते सुद्धा मी स्वीकार करतो.
असे अडचणीचे काळ जरी असले तरीही तुमच्यावर ते खूप काही त्रासदायक ठरणार नाहीत. देव म्हणतात, काळजी करू नकोस, मी तुझ्या सतत पाठीशी उभा आहे. देव तुला या यात्रेतून ते आशीर्वाद देत आहे ज्यासाठी तू प्रार्थना करत आहेस. बाळा, मी तुला पुन्हा सांगू इच्छितो की मी तुझ्या पाठीशी उभा आहे. ज्या काही कर्मासाठी तुझी निवड करण्यात आली आहे त्या कर्मापासून दूर जाण्याचा प्रयत्न देखील करू नकोस. ते प्रयत्न करणे खूप काही चुकीचे ठरणार आहे. तेव्हा तुला जे काही कर्म प्राप्त आहे त्यात अधिक मन रमव, ते कार्य पूर्ण नेण्यास करण्यासाठी प्रयत्न कर, कारण मी तुझ्या सोबत आहे. ते कार्य पूर्ण होताच तुला एक आशीर्वाद प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, मी तुमच्या बाजूने गोष्टी हलवत आहे. बंद दरवाजे उघडतील, नवीन नाती फुलतील, ध्येय गाठले जातील आणि प्रार्थनेचे उत्तरही मिळेल. जर तुम्ही विश्वासाने या संदेशाचा स्वीकार करत आहात तर घाबरू नका. हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या, कारण तुमच्या मनातील ताणतणाव कमी करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल त्या क्षणाला तुमच्यासाठी ते बंद दरवाजे उघडतील. तुम्हाला त्या ठिकाणी नेल्या जाईल जिथे तुम्हाला पोहोचण्याची आवश्यकता आहे. देव म्हणतात, तुझा त्रास खूप काही वाढला जरी असला तरी आता तो कमी होताना तू इथून पाहणार आहेस. तुम्हाला आज एक चिन्ह मिळेल की गोष्ट प्रत्यक्ष तुमच्या बाजूने घडत आहे. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे याचे चिन्ह तुम्हाला स्पष्ट दिसून येणार आहे. तुमच्यासाठी देव मार्ग मोकळे करत आहे. तुमच्यासाठी काही संधी चालून येत आहेत. तुमच्यासाठी मार्ग निघत आहे. देव तुमची काळजी घेत आहे यावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे, कारण ते शुद्ध कर्म आहे. देव जेव्हा आपल्या भक्तासाठी जे काही करतात ते सर्व काही त्यांच्या आशीर्वादरूपी चमत्कारांच्या रूपात त्यांना प्राप्त होतात. या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला अभिनंदन ऐकू येईल. लवकरच तुम्हाला आनंदाची बातमीही मिळेल. स्वीकार करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा. कमेंटमध्ये देवा मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करा. स्वामी माऊलीचा जयघोष करायला, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या बंद नशिबाचे दरवाजेही उघडतील. तुमच्यासाठी येणारा काळ सुखद परिणाम घेऊन येत आहे. जर तुमचा नशिबावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल, आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला हवे ते मिळेल. ज्या दिवशी तुमचे विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोक तुमचा विचार करणे सुरू करतील.
जेव्हा देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे तर कुठलीही विचार करण्याची गोष्ट तुम्हाला नाही. जे काही घडत आहे ते घडू द्या. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यात तुमचे जीवन परिवर्तन केल्या जात आहे. तुमच्या संघर्षाला देव समाप्त करत आहे. बाकीचे फक्त मजा बघणार आणि तुमच्या खूप काही कर्तव्यावर देखील हसणार, पण त्या हसण्याकडे पाहू नका. तुम्ही तुमचे कर्तव्य करत पुढे जात राहा, कारण लोक हे फक्त कधीकधी हसतात किंवा कधीकधी नावे ठेवतात, पण तुम्हाला पुढे जाण्याचा मार्ग देवाने दाखवला आहे. त्या मार्गावर पुढे चालत राहा, कारण देव तुमची काळजी घेत आहे. तुमच्यासाठी येणारा काळ खूप काही शुभ आहे. मागील वर्षात तुम्ही जे काही प्राप्त केले नाही ते येणारे वर्ष तुम्हाला देणार आहे. त्या वर्षासाठी स्वतःला तयार करा. अधिक मेहनतीसाठी तयार व्हा. संघर्षांना घाबरू नका, कारण हे संघर्षच तुमचे जीवन घडवणार आहे. देवापासून तुम्ही जे काही प्राप्त करत आहात त्यासाठी देवाला धन्यवाद करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, अशा असंख्य ठिकाणी तुझा वेळ वाया जात आहे ज्या ठिकाणी तो जाणे नको आहे. कारण तुम्ही जेव्हा ते कर्म करण्याची सुरुवात करता तेव्हा तुम्हाला अधिक वेळ लागणार आहे हे लक्षात घ्या. तेव्हा तुमच्या वेळेची बचत तुम्ही ज्या ठिकाणी निरर्थक वेळ घालवत आहात त्या ठिकाणाहून वाचवून तुम्ही तुमच्या योग्य कर्मासाठी वेळ देणे सुरू करा. जेव्हा तुम्ही योग्य वेळेला ते कर्म कराल तेव्हा तुम्ही तुमची प्रगती अधिक वेगवान गतीने पाहू शकाल. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे, पण तुम्हाला देखील जागृत राहून ते सर्व काही निर्णय घ्यायचे आहेत, कारण देव तुमच्या निर्णयात तुमच्या सोबत आहेत. सर्व काही तुमच्या बाजूने होणार आहे. देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत, तुमच्या दिशेने आशीर्वाद येत आहेत. काही चमत्कार, काही भेटवस्तू तुम्हाला पुढील काळात प्राप्त होणार आहे. पण तुम्ही ते सर्व काही प्राप्त करत असताना देवाला विसरून चालणार नाही. देवाचे स्मरण, नामस्मरण आणि ध्यान तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तितके करावे, कारण त्यामुळे तुमची सकारात्मक ऊर्जा अधिक प्रमाणात प्रवाहित होते आणि तुम्ही तुमच्या आजूबाजूला एक देवाचे नामस्मरणाचे सुरक्षा कवच प्राप्त करू शकता आणि त्यामुळे तुम्ही अधिक धैर्यवान आणि साहसी बनता. तुमच्या कार्यात तुम्हाला अधिक यशाची प्राप्ती होऊ लागते. तुमचे कार्य सहज गतीने पुढे जाऊ लागते. तेव्हा देवाचे स्मरण, नामस्मरण करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा श्री स्वामी समर्थ हा अत्यंत पवित्र मंत्र जितके वेळा तुम्ही होऊ शकाल तितके वेळा म्हणत राहा. जेव्हा आपल्या कर्मातही असताना तुम्ही जर मंत्र म्हटला तरीही चालेल, पण देव म्हणतात, तू जर माझे स्मरण करत असशील तर तू तुझ्या कोणत्याही कार्याची चिंता करू नकोस. सर्व काही माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत हो, कारण तुला आता कौतुक आणि खूप काही आनंदही पाहायला मिळणार आहे. तुझी ते सर्व काही काही चुकीच्या गोष्टी वाचल्या आहेत, काही तुमच्या मनात ठामपणे बसले आहे की तू ते करू शकणार नाही किंवा कोणी तुमच्या मनात ते पेरले आहे, तर त्यापासून दूर व्हा, त्या वाईट विचारांपासून दूर राहा, कारण तुम्ही ते सर्व काही करू शकता जे तुमची इच्छा आहे आणि तुमची अपेक्षा आहे. देव तुम्हाला मार्ग दाखवतील आणि तुम्हाला इतके पुढे नेतील की तुम्ही आज त्याचा विचार देखील केलेला नाही. देव म्हणतात, बाळा, मी त्यांचीच मदत करतो जे आपल्या प्रयत्नांना पुढे नेऊ इच्छितात, प्रयत्न करू इच्छितात आणि जे फक्त विचार करत बसतात ते फक्त आपला वेळ निरर्थक घालवतात. तुला जर एखाद्या कार्याची सुरुवात करायची आहे तर सुरुवात कर, नुसतं बसून राहू नकोस, कारण विचार करत राहशील तर खूप काही वेळ निघून जाईल आणि त्या वेळेसोबत तुझी संधीसुद्धा निघून जाईल. म्हणून वेळ करू नकोस, संधीचे सोने करणे हे तुझ्या हाती आहे. तू जे काही कर्म करत आहेस त्यात तुला मोठ्या यशाची हमी मी देत आहे. पुढे जा, पुढे पाऊल टाक, कारण तुझ्यासाठी मोठे यश येत आहे. बाळा, तू जर हे कार्य अंमलात आणले, जर तू काही गोष्टींचे पालन केले तर देव आणि देवाचे आशीर्वाद चमत्कार रूपात तुला प्राप्त होऊन तुझ्यासाठी त्या संधीचे सोने होईल आणि तुझा काळ परिवर्तित होईल. तू जर आश्चर्यकारक होऊ इच्छितोस, देवाचे खूप काही परिणामकारक आशीर्वाद प्राप्त करू इच्छितोस तर आत्ताच होय म्हण आणि त्या कार्यांना प्रारंभ कर. देव तुला जागृत करण्यासाठी आले आहेत. तुमच्यासाठी नवनवीन संधी चालून येत आहेत, त्यासाठी सज्ज व्हा आणि होय म्हणून टाईप करा. मी त्या सर्व काही स्वीकारण्यास तयार आहे, सज्ज आहे असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान, माझ्या देवाचा आशीर्वाद महान असे टाईप करा. जर तुम्ही स्वामी भक्त आहात तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करोत. तुमचे कुटुंब आणि तुम्ही सुख, समाधान, आरोग्य, आनंद आणि विपुलतेने परिपूर्ण होत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.